रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध नमन, त्या नमन मंडळाचं नाव आहे श्री नवलाई नमन मंडळ निवळी, तालुका जिल्हा रत्नागिरी. या नमन मंडळाची माहिती आहे ना आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. नमस्कार मंडळी, nikmirgal_vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध नमन, त्या नमन मंडळाचे श्री नवलाई मंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आहे ना आपण या नमनबद्दल माहिती घेऊया. आजोबा तुमचं नाव,
माझं नाव तानाजी रत्नू गावडे.
काय सांगाल या नमन मंडळाबद्दल?
या या नमनाबद्दल असंच की हे सांस्कृतिक कार्यक्रम जे कोकणातले आहेत ते जिवंत राहिले पाहिजेत, हा एकमेव आमचा उद्देश.
हां,
आणि त्या निमित्तानं आमच्या आता नाही म्हटले तर कमीत कमी तीस कलाकार थोडं आमच्या वतीनं जे काय मानधन आम्ही सर्व मिळतं त्या हिशोबानं ते सगळे खुश आहेत आणि कार्यक्रम आनंदानं करतात.
तुम्ही या मंडळाची ना सुरुवात कधी केलं होतं?
दोन हजार एकोणीस.
एकोणीस.
हां
काय सांगाल मग, दोन हजार एकोणीसला सुरुवात झाली आणि तेव्हाच लॉकडाऊन पण आला होता.
हां हां लॉकडाऊन पडला, कोरोना झाला, हां, त्याच्यामुळे काय म्हणण्यासारखे कार्यक्रम झाले नाही किंवा त्याला स्कोप मिळाला नाही. हां, पण कार्यक्रम थांबताच म्हणजे लॉकडाऊन थांबताच आम्ही पुन्हा प्रगती घेतली. आम्हाला जसे जसे गरज गरज होती तसे तसे कलाकार मिळाले आम्हाला. हां, आणि जसं जसं गेलो आता बघा हे एक एका कलाकारांचे वडील आहेत. आम्ही यांच्याकडे ज्यावेळी गेलो त्या मुलाला हे करण्यासाठी आम्हाला तो फक्त लेडीज पात्रासाठी पाहिजे होता. पंधरावी शिकलेला ग्रॅज्युएट झालेला मुलगा आहे तो, हां, रेल्वेत कामाला आहे, हां, पण तरीसुद्धा त्याची आवड आहे.
हां,
मग असं ते पात्र आम्हाला मिळालं की दोन्ही भूमिका म्हणजे जे लेडीजची करतोस आणि जेंट्सची ते नारदाची भूमिका आवडीनं करतो, असे आम्ही पात्र सगळी. आता ही एक व्यक्ती ही पण गाव गावडे म्हणून पांगरीतले आहेत, त्यांनीसुद्धा आमचं ज्यावेळी आता सांगितलं लॉकडाऊनात ज्यावेळी नमन थांबलं तेव्हा स्वतः त्यांनी साडी लावली. मी लावतो साडी, मी दोन पोरं आणतो, मी दोन मुलं आणतो, आणि त्याने आणि आमचा नमनात सुरुवात झाली म्हणजे चांगली साठी.
अजून काय सांगता, तुम्ही नमनाची था थाप कधी मारता?
नाही, थाप हा असा विषय नाही. आम्ही सरासरी नवरात्रातून सुरुवात करतो, कारण हा व्यावसायिक आहे. थाप हा विषय गावकीचा असतो.
अच्छा.
हा, कारण मी त्या दृष्टीने विचार केला तर मी त्या माझ्या वाडीचा गावकर आहे, मी वाडीची थाप मारतो हे तितकंच. पण इथं आम्ही ते मानपान ठेवले नाही. आम्ही कलाकार या नात्याने प्रत्येक कलाकाराला संधी दिली त्यासाठी.
आणि अजूनपर्यंत आहे ना या तुमच्या व्यावसायिक नमनाचे कार्यक्रम किती झाले?
आत्ता हा एकशे बारावा.
तुमच्या नमनमध्ये एक ओवी म्हणून एक मुलगी नाचते, ती किती वर्षापासून नाचते नमनमध्ये?
हा, पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून.
पाच वर्ष.
बघा, यांच्या नमनमध्ये एक ओवी म्हणून एक मुलगी आहे, ती या नमनमध्ये ना गेली म्हणजे पाच वर्षापासून आहे.
हां हा पाच वयाच्या प- पाचव्या वर्षापासून सहाव्या वर्षापर्यंत तिनं एकशे दहा प्रयोग केले आणि तिला महानमानमध्ये बायोची भूमिका मिळाली आणि महान नया नमनाच्या वतीनं तिला तालुका पातळीवर बालकलाकार म्हणून तिची निवड झाली. ग्रामीण पोलिसांचा एपिसोड सात खादीवर्दीची त्याच्यामध्ये तिनं भूमिका केली.
बघा, या आजोबांकडून आहे ना आपण थोडक्यामध्ये ना या मंडळाची व्यावसायिक नमनाची थोडक्यामध्ये माहिती घेतली.
हां हां हां
आता आपण आहे ना पुढे एक एक कलाकार दाखवूया.
हां.
मित्रांनो, आपल्या सोबत आता
सचिन बाबल्या रावणंग.
बघा या नमन मंडळाचे ना गायक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आहे ना त्यांच्याबद्दल माहिती घेऊया. दादा, तुमचे पहिले आहे ना माझ्या चॅनलतर्फे आहे ना हार्दिक हार्दिक स्वागत. तुम्ही किती वर्ष या नमनमध्ये काम करताय,
पंचवीस ते तीस वर्ष.
काय सांगाल तुमच्याबद्दल? या या क्षेत्रामध्ये, या कलेमध्ये तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
आमचं बालपण, माझे वडील, आजोबा ह्यांचं कारकीर्द ही पूर्णतः ह्याच कलेत गेली. त्यानंतर माझ्या भावाचा मुलगा, त्याचं नाव आहे रोशन रामचंद्र रावणंग, हा सुद्धा नवलाई नमन मंडळामध्ये गायनाचं काम करतो.
काय सांगाल अजून नमनबद्दल काय सांगाल?
नमन म्हटलं की आमच्या अंगामध्ये वेगळीच भावना निर्माण होते. नमन म्हटलं की आम्हाला कधीच झोप लागत नाही. पूर्वी आमचं रवनाथ उत्साही नमन मंडळ निवळी रत्नागिरी हे आमचं वाडीचं नमन होतं.
हां,
ते काही बंद झालेलं नाही, चालू आहे, पण बाहेर जी कला सादर करायला पाहिजे तशी ती होत नाही. म्हणून आम्ही आमची कला जिवंत ठेवण्यासाठी आम्ही ह्या नमन क्षेत्रामध्ये आम्ही त्या जे अध्यक्ष आहेत तानाजी रत्नू गावडे यांनी आम्हाला संपर्क केला आणि आम्ही त्यानंतर विचार करून आम्ही त्यांच्या क्षेत्रामध्ये आम्ही प्रवेश केला आणि तीन वर्ष आम्ही नवलाई नमन मंडळ निवळी रत्नागिरी ह्याच्यामध्ये गायक रोशन रावणंग, सहगायक म्हणून सचिन रावणंग, आम्ही सोबत तीन चार वर्ष ह्या नमनामध्ये काम करत आहोत.
आणि या तुमच्या नमनसाठी प्र प्रतिसाद कसा आहे? किती कार्यक्रम झाले तुम्हाला?
एकशे दोन कार्यक्रम आमचे झाले.
हां, आणि हा
प्रतिसाद भरपूर आहे. नमन क्षेत्रामध्ये नमन म्हणजे आम्ही सुरू केल्यानंतर बाहेरगावी आम्हाला ज्या ठिकाणी आम्हाला काही गावाची माहिती नव्हती ती गावाची माहिती मिळायला सुरुवात झाली आणि जी लोकं आम्हाला ओळखत नव्हती ती नमन क्षेत्रामध्ये आम्हाला ओळख झाली.
हां
यूट्यूबद्वारे आम्हाला बघून आम्हाला ती लोकं कॉल करायला लागली आणि ओळख प्रचंड झाली.
ठीक आहे दादा, तुम्हाला आजच्या कार्यक्रमासाठी आहे ना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तसेच नवलाई नमनमध्ये काम करणारे आमचे ऑर्गन मास्टर म्हणून सुशील वेद्रे, ॲक्टोपॅड भावेश मालप, ढोलकीपट्टू सौरभ घवाली हे उत्कृष्टरित्या रत्नागिरी शहरामध्ये गाजलेले असे त्यांचं वाद्य आहे, ते सुद्धा आमच्या नमनामध्ये आहेत. ओके, धन्यवाद.
अ, मित्रांनो, निवळी नमनमधील एक उत- उत्कृष्ट कलाकार जो नारदाचं काम करतो तो आपल्यासोबत आहे. अ, दादा, तुझं नाव?
संतोष रेवाळे.
अ, काय सांगशील, एक कलाकार म्हणून काय बोलशील तुझ्या नमनबद्दल? किती वर्ष तू काम करतो या नमनमध्ये?
मला आता तीन वर्ष झाली.
तीन वर्ष.
चांगले कलाकार आहेत, साथ चांगली भेटली यांची आणि काम करा यांच्यासोबत मजा येते.
अजून काय सांगशील आपल्या लोककलेबद्दल?
आता ही लोककला आता आम्हाला आवड आहे म्हणून ही लोककला आता आम्ही जपतो आहे. ह्याच्यामध्ये आता काय आम्हाला पण कामधंदा सांभाळून सर्व आम्ही हे करतो आहे. खरं खूप आवड याची आहे.
आणि हा एक कलाकार म्हणून कसा रिस्पॉन्स भेटतो बाहेर, ओळख वगैरे कशी आहे?
हां. आता तर म्हटलं तर आता नमनामध्ये ह्यांच्यासोबत आलं म्हणून ह्यांची ओळख झाली ह्यांच्यासोबत. अजून आता आजूबाजूला रत्नागिरीमध्ये पण ओळख झाली. आता कुठे गेलं तर म्हणतात तुम्ही नवलाईमध्ये काम करता का, अशी ओळख झाली लोकांसोबत.
हा, कसं वाटतं तेव्हा एक कलाकार म्हणून?
तेव्हा एकच वेगळाच आनंद मिळतो.
ठीक आहे दादा, तुला आजच्या या नमनसाठी आहे ना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां.
अं, बघा मित्रांनो, मी आता आलो आहे रंगमंचाच्या मागे आणि इथे आहे ना आता मेकअपचं काम सुरू आहे.
जाऊ दे हा, युट्यूबला जाऊ दे. लाईव्ह आहे काय? लाईव्ह आहे.
अं, बघा इकडे खेळ नाचतात ना, खेळ नाचतात ते देखील आता रेडी होत आहेत. मग जे परशुरामाची भूमिका करतात ना, साकारतात, ते देखील इकडे मेकअप करतात.
भेटलं का? एक तिकीट पाहिजे बघा तुला. मग एक काम, चंदनला फोन करशील, चंदनचा नंबर आहे तुझ्याकडे?
हे काय लावताय? गोवन. हा मृदुंग आहे ना? बघा आता याने ना मृदुंगाला गोवन लावले. बघा हे लावतायत गोवन. कोकण कला मंच यांनी देखील आहे ना शाहिरांचा सत्कार केला.